शेर शिवराजमध्ये स्वराज्यावर आलेलं सगळ्यात मोठं संकट स्वतःच्या छातीवर घेणारा एक नरसिंह असं मी म्हणेन आणि म्हणूनच चित्रपटाचं नाव शेर शिवराज असं आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं letsupp मराठीमध्ये. आज माझ्यासोबत आहेत चिन्मय सर. चिन्मय सरांना विशेष ओळख करून देण्याची गरज नाही, कारण की आपल्यासाठी ते छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. तर खूप खूप स्वागत आहे चिन्मय सर तुमचं letsupp मराठीमध्ये. सगळ्यात आधी तर पावनखिंडच्या इतक्या अप्रतिम यशानंतर आता परत शेर शिवराज चित्रपट आमच्या सगळ्यांच्या भेटीला येतो आहे, तर काय भावना आहेत?
अत्यंत कृतकृत्येची भावना आहे, कारण marathi चित्रपटांच्या इतिहासात असं फार कमी वेळा घडतं की एकाच काय म्हणू आपण त्याला, for want of better word, एकाच फ्रँचायझीमधले दोन चित्रपट असे जवळजवळ एक महिन्यात, दीड महिन्यात, 2 महिन्याच्या अंतराने येत आहेत. पण ज्या पद्धतीचं प्रेम पावनखिंडला लोकांनी दिलं तर आम्ही थांबूच शकलो नाही की आम्ही म्हटलं आपलं पुढचं पुष्प ताबडतोब आलं पाहिजे. ते तयारच होतं. आता आम्ही 22 एप्रिलला घेऊन येतो तुमच्यासमोर.
सर, एक ऐतिहासिक म्हणजे नॉर्मल भूमिका साकारताना तितकं दडपण नसतं, पण ऐतिहासिक भूमिका साकारायची असली तर आपल्याला खूप विचार करावा लागतो. तर तसं काही तुम्हाला दडपण होतं काही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारताना?
दडपण म्हणणार नाही मी, दडपण हा चुकीचा शब्द ठरेल. जबाबदारीची जाणीव मात्र दरवेळेला असते. दरवेळेला ही भूमिका करायला जेव्हा मी उभा राहतो कॅमेऱ्यासमोर किंवा त्याच्याबद्दल बोलायला जेव्हा उभा राहतो तुम्हा लोकांसमोर, तेव्हा ती एक जबाबदारीची जाणीव नक्कीच असते. कारण शिवछत्रपती हे असं व्यक्तिमत्व आहे, आपल्यासाठी देवतुल्य आहे, महाराष्ट्रात सगळ्यांसाठी, भारतात सगळ्यांसाठी खरं तर. आणि त्यांच्याविषयी अत्यंत अभिमान, अत्यंत भक्ती असलेली माणसं आपण आहोत. त्यामुळे त्या भावनेला कुठेही धक्का लागू नये याची काळजी मात्र नेहमी घ्यावी लागते.
तीनदा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारायची संधी भेटली आहे, तर आता तुम्हाला ऐतिहासिक कुठला रोल करायला आवडेल?
<laughs> नाही, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करायला मिळणं हेच भाग्याचं काम आहे खूप. ह्याच्या आधी ऐतिहासिक भूमिका मी इतरही केल्यात. जगद्गुरू तुकाराम महाराजांची भूमिकाही मी एका मालिकेत केली आणि जवळजवळ 3-3.5 वर्ष ती मालिका चालली. काहीतरी आपलं पूर्वजन्मीचं संचित असतं म्हणून अशा भूमिका मिळतात. त्यामुळे आता इथून पुढं मी काहीही इच्छा धरण्यापेक्षा त्यांनी जे काही योजलं असेल माझ्यासाठी ते येईल माझ्या वाट्याला.
फर्जंदमधला भूमिका बघितली आहे, पावनखिंडमधली भूमिका बघितली आहे शिवाजी महाराजांची, तर या भूमिकेत काय आहे नक्की?
आत्तापर्यंत जे जे आपण चित्रपट पाहिले ह्या मालिकेतले, तर प्रत्येक चित्रपटामध्ये महाराजांचं एक वेगळं रूप होतं. फर्जंदमध्ये महाराज हे स्ट्रॅटेजी करणाऱ्या एका काय म्हणू आपण त्याला, स्ट्रॅटेजिस्टच्या भूमिकेत होते. फत्ते शिकस्तमध्ये ते प्रत्यक्ष जाऊन हल्ला करणारा एक योद्धा होते. आणि पावनखिंडमध्ये ज्यांच्यासाठी बलिदान करावं असा एक मोठा राजा, अशी ती छटा आपल्याला दिसली. शेर शिवराजमध्ये स्वराज्यावर आलेलं सगळ्यात मोठं संकट स्वतःच्या छातीवर घेणारा एक नरसिंह असं मी म्हणेन आणि म्हणूनच चित्रपटाचं नाव शेर शिवराज असं आहे.
दिग्पाल सरांसोबत काम करण्याचा अनुभव, आता म्हणजे तुम्ही फॅमिली झाले आहेत एक, तर तो एक अनुभव शेअर करा, आमच्या दर्शकाला आवडेल.
दिग्पाल माझ्यापेक्षा वयानं किंचित लहान आहे, पण अनुभवानं आणि इतर सगळ्याच गोष्टींमध्ये अभ्यासानं तो खूप मोठा आहे माझ्यापेक्षा आणि ते मोठेपण मी त्याचा आदर करतो. तो मित्र माझा उत्तम आहेच, तुम्ही म्हणालात तसं तो माझ्या परिवाराचा भाग आहे आता. तू माझा सांगाती ह्या मालिकेपासून आमचं काय म्हणू आपण त्याला, आमची पहिली भेट तिथं झाली, आमचं असोसिएशन सुरू झालं. आज आम्ही दोघं मिळून एक निर्मिती संस्था चालवतो मुळाक्षर नावाची, आणि त्याचीच पहिली निर्मिती म्हणून हा चित्रपट आहे. पण मी अत्यंत भाग्यवान आहे की दिग्पालला माझ्यामध्ये महाराजांचं रूप दिसलं. एका अभिनेत्यासाठी हे खूप गरजेचं असतं की दिग्दर्शकाला कॉन्फिडन्स येणं की हा ही भूमिका करू शकेल, आणि त्याला ती माझ्या बाबतीत आहे याचा आनंद आहे खूप मला.
एक शेवटचा प्रश्न असा होता चिन्मय सर, की लहानपणापासून आपण इतिहास वाचत आलो आहोत, बघत आलो आहोत. तुमच्या आयुष्यातला एखादा असा अविस्मरणीय किस्सा तुम्हाला आठवेल का की लहानपणी तुम्ही ऐकला होता आणि आता तो?
महाराजांचा इतिहास लहानपणापासून आपण ऐकतोच आहोत. म्हणजे चौथीचं पुस्तक आपल्या सगळ्यांना आठवत असतं आपल्या शाळेतलं, पण आमच्या घरामध्ये ते वातावरण होतं. वडिलांना प्रचंड आवड होती ऐतिहासिक पुस्तकं, कादंबऱ्या वाचण्याची, ती माझ्याकडेही आली. मला गमतीदार गोष्ट एक शेअर करावीशी वाटते. मी जेव्हा दहावीला गेलो होतो तेव्हा नॉर्मली आई वडील सांगतात की अभ्यास कर आता दहावीला. आमचे वेकेशन क्लास सुरू असताना माझ्या वडिलांनी माझ्या हातात पहिल्यांदा एक 800 पानाची कादंबरी दिली, 800-850 पानाची, आणि मला म्हणाले होते की जर तुला जमलं तर वर्षभरात ही सुद्धा वाचून काढ. ती पानिपत कादंबरी होती विश्वास पाटलांची. ह्याच्यासाठी मला माझ्या वडिलांचं खूप कौतुक वाटतं की दहावीचा अभ्यास तर करच, पण हेही वाच. आता गमतीची गोष्ट अशी होती की त्यांना जे वाटलं होतं की मला वर्ष लागेल, कारण मी इंग्लिश मीडियममध्ये होतो, कॉन्व्हेंटमध्ये होतो, मराठी कादंबरी 800 पानाची वाचेन की नाही. मी ती कादंबरी 3 दिवसात वाचून <laughs> संपवली होती, इतका भारावून गेलो होतो मी. त्यामुळं ते बाळकडू लहानपणापासून आहे आणि आता पुढं दिग्पालसारखे मित्र भेटत गेल्यामुळं त्याचं काय म्हणू आपण त्याला एक पुनरुज्जीवन होत राहतं.
सर, शेर शिवराज एक चौथं पुष्प आहे, तर पाचवं पुष्प कोणतं आणि कधी येणार आहे?
फार इंटरेस्टिंग प्रश्न विचारलाय तुम्ही. त्याचं उत्तर तुम्हाला शेर शिवराजमध्येच मिळेल, कारण मला असं वाटतं, मला हा दावा नाही आहे, पण मला असं वाटतं की शेर शिवराज हा मराठीतला पहिला चित्रपट असा असेल ज्याच्यामध्ये पोस्ट क्रेडिट सीन आहे. जसं आपण मार्वलच्या सिनेमांमध्ये बघतो की चित्रपट संपल्यानंतर पुढच्या चित्रपटाचा एक प्रसंग किंवा त्याची घोषणा करणारा एक प्रसंग असतो, तसा शेर शिवराजमध्येही आहे. त्यामुळं पुढचं पुष्प कुठलं ह्याचं उत्तर तुम्हाला शेर शिवराजच्या शेवटी नक्की मिळेल.
22 एप्रिलला येतोय शेर शिवराज आपल्या सगळ्यांच्या भेटीला. त्यासाठी सर खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आणि thank you so much LetsUpp मराठीशी संवाद साधल्यासाठी.
Thank you, धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट संजना जोगडेकर सोबत मी सोनम पांडे, प्रतापगड.